हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपली खूप खास अशी रेसिपी बनणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये अगदी पौष्टिक हेल्दी अशी रेसिपी होणार आहे. तर बाजरीची इडली बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण काय साहित्य कसं प्रमाण आहे तेही पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता मस्त अशी बाजरीची इडली बनवलेली आहे, अगदी हेल्दी, आणि त्यासोबतच मस्त अशी तिळखोबऱ्याची चटणीसुद्धा आहे. तर मस्त हेल्दी हेल्दी अशी ही इडली होते. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा आणि नक्कीच बनवून खा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. Thank you. ते आपण बाजरीची इडली बनवण्यासाठी आपण एक वाटी अशी बाजरी घेतलेली आहे, त्याचबरोबर नाचणी घेतलेली आहे एक वाटी. त्यानंतर इथे डाळ घेतलेली आहे, ही थोडीच घ्यायची आहे डाळ, अर्धी वाटीच्या पण खाली मूग डाळ आहे, ही पण आपण घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचच आपण इथे उडदाची डाळ घेतलेली आहे, कारण छान असं कुरकुरीपणा आणि खमंग असं इडली आपली होईल त्यासाठी एकच चमच असं उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि तांदूळ तांदूळसुद्धा हे दोन ते तीन चमचेच मी घेतलेले आहे, जास्त घ्यायचं नाही आहे. आणि इथे घेतलेली आहे मेथी, मेथीसुद्धा मी एक चमच अशी मेथीदाणे घेतलेत. तर आपण आता प्रथम इथे एक वाटी असं हे घालून घ्यायचे, बाजरी घालून घ्यायचे, नाचणी घालून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा असं उडदाची डाळ घालून घ्यायचे, मूग डाळ घालून घ्यायचे आणि हे जे थोडेसे तांदूळ, दोन चमच तांदूळ आणि मेथीदाणे हे सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. आता आपण हे पाणी घालून भिजत ठेवणार आहोत. तर आपण इथे एक ग्लास पाणी घालून घ्यायचे आणि हे छान असं आपण धुवून घेणार आहोत. स्वच्छ असं धुवून त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतून भिजण्यासाठी ठेवणार आहोत. आता मी सकाळी हे भिजत घातलेलं आहे आणि त्यानंतर उद्या सकाळीच हे मी मिक्सरला वाटण करणार आहेत, म्हणजे पूर्ण चोवीस तास हे छान असं आपलं भिजलं गेलं पाहिजे. तर आता आपण हे सगळं स्वच्छ करून पाणी काढून घेऊया. मी ते छान असं धुवून घेतलेलं आहे, पाहू शकता पूर्ण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये एक ग्लास असं पाणी ओतून द्यायचं आहे. तर हे छान असं भिजलं गेलं पाहिजे चोवीस तास. तर आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून रेस्टसाठी ठेवून देऊया. तर इथे आपले चोवीस तास झालेले आहेत आणि पाहू शकता आप छान अशी आपली डाळ आणि बाजरी मस्त अशी भिजली गेलेली आहे नाचणी. तर पाहू शकता स्वच्छ पाण्याने मी हे धुवून घेतले दोन ते तीन वेळा. आणि पाहू शकता बाजरी आपली खूप कडक असते, तर छान अशी भिजली गेलेली आहे. त्यासाठीच आपण इथे चोवीस तास हे भिजवलं गेलेलं आहे. आणि काही काही इडली बघा अगदी आम जेणेकरून ती आंबेपर्यंत ते दोन दिवस असं भिजवलं जातं, तर आपण इथे दोन दिवससुद्धा भिजवलेलं नाही, एकच दिवस पूर्ण भिजवलेला आहे. तरी पण आपली इडली अगदी सॉफ्ट आणि खूप छान अशी मस्त अशी लागते आणि नक्कीच अशी तुम्ही इडली करून पहा. तर पाहू शकता छान असं आपण इथे आता दळण करून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि छान असं ह्याचं पेस्ट करून घ्यायचे आहे. पाणी न घालता करून घ्यायचे आहे. पाणी अगदी किंचित लागलं तर थोडंसं घालायचं आहे, पण शक्यतो पाणी घालायचंच नाही आहे. तर आहे त्याच पा त्याच्याच ह्याच्यामुळे ते पातळ होऊन जातं. तर आपण मिक्सरच्या साहाय्याने छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता आपलं छान असं बारीक झालेलं आहे. आणि अगदी थोडंसं किंचित एक चम्मचभर असं पाणी घालून घेणे, जेणेकरून ते पूर्ण अशी पेस्ट छान अशी झाली पाहिजे म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर पाहू शकता आता एकदम छान अशी पेस्ट आपली झालेली आहे आणि छान असं हे फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक पाच दहा मिनटासाठी आपण रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. तर पाहू शकता किती छान असं हे दळलं गेलेलं आहे आणि पेस्टसुद्धा छान झालेली आहे, पाहू शकता. तर आपण आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे, एक दहा मिनटासाठी असंच रेस्टसाठी ठेवून देणार आहोत. एका बाउलमध्ये हे काढून घ्यायचे. तर किती छान असं बघा पेस्ट झालेली आहे आपली. आणि बाजरी हिवाळ्यामध्ये खूप पौष्टिक बाजरीचे गुणधर्म असतात, कारण ती उष्ण असते आणि आपल्या शरीरासाठी उष्णतेची गरज असते, त्यामुळे बाजरीची इडली ही नक्कीच सर्वांनी खावी. तर पाहू शकता आता रेस्टसाठी दहा मिनटं ठेवलं होतं, त्यानंतर दहा मिनटे झाले तर आता आपण काढून घेतले बाजूला ताट आणि छान असं हे फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जाळीदार अशी आपली इडली होईल, सॉफ्ट सॉफ्ट. आणि पाहू शकता तुम्ही इथे मी आंबवलेलं नाही आहे, काही नाही आहे, तरीसुद्धा आपली इडली खूप सॉ सॉफ्ट आणि मऊसूद अशी होते. तर फक्त काय करायचं इथे फेटून छान असं घ्यायचं आहे, फेटण्याला महत्त्व आहे. तर आपण फेटल्यानंतर छान असं एक चमच सैंधव मीठ घातलं आहे आणि एक चमच जिरे घातलेत, ते सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी खूप एक पाच ते दहा मिनटं छान असं फेटलं गेलं, त्यामुळेच आपली इडली सॉफ्ट होते. तर मस्त असं फेटून झाल्यानंतर आपण आता एक इनोची पॅकेट घ्यायचं आहे आणि कारण का की जाळी जाळीदार होईल आपली इडली आणि छान असं स्ट्रेक्चरसुद्धा येईल, त्यामुळे एक पॅकेट मी इनोचं घातलेलं आहे. तर पाहू शकता इनो घातल्यानंतर एक एक मिनिट असं हलवायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि लगेच आता इडलीचे इडलीचे पात्र आहेत त्याच्यामध्ये तुपाचा हात लावून सर्व घ्यायचं आहे, जेणेकरून खाली इडली चिकटली नाही जाणार. तर सर्व पात्रांना मी तुपाचा हात दिलेला आहे आणि आता सर्व आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने सर्व इडली पात्रात हे घालून घ्यायचं आहे.
तर आता मी ते सर्व इडली पात्रात घालून घेतले आणि तिकडे गॅस चालू करून मी ते इडली पात्रात पाणीसुद्धा ठेवलेलं आहे, जेणेकरून कारण जेव्हा आपण इनो टाकतो त्यानंतर लगेच हे पात्रात घालून लगेच इथे ठेवायचं असतं. तर मी ते हे केलेलं आहे, पाणी उकळलेलं आहे आणि आता लगेच ते हे आहेत जे इडली पात्र आहे ते लगेच ठेवून द्यायचे आहेत घातल्या घातल्या, म्हणजे आपली इडली अगदी पिट्टूळ अशी लागत नाही आहे, त्यासाठी लगेच ठेवून द्यायचे आहेत. आणि अर्धा तासभर आपण अगदी मंद गॅसवरती हे ठेवून द्यायचे आहे. तर पाहू शकता आता अर्धा तास झालेला आहे आणि आपलं इडली छान अशी वाफलून गेलेले आहेत. पाहू शकता अगदी सुरीला अजिबात लागलेलं नाही आहे. तर आता हे इडली पात्र आपण खाली काढून घ्यायचं आहे आणि सर्व इडल्या आपण त्याच्या एका सुरीच्या साहाय्याने सर्व काढून घ्यायचे. तर अगदी हलक्या फुलक्या अशा ह्या इडल्या झालेल्या आहेत, अगदी खालीसुद्धा अगदी चिकटलेलं नाही किंवा काय नाही. पाहू शकता अगदी कशा मस्त अशा दिसतसुद्धा आहेत. एवढंच की बाजरीमुळे बाजरीमुळे ते काळसर दिसतात, थोड्या अशा नाचणीमुळे लाल लाल दिसतात, पण अगदी खाण्यास एकदम पौष्टिक अशा लागतात. तर पाहू शकता अगदी जसे जशी का तशीच्या तशीही निघालेली आहे इडली, अगदी जशाच्या तशा निघालेल्या पाहू शकता. आणि किती सॉफ्टसुद्धा झालेले आहेत, जाळीदार झालेले आहेत. तर एका बाउलमध्ये आपण ह्या सर्व काढून घेतलेले आहेत. पाहू शकता खाली थोडंसंही लागलेलं नाही आहे. तर सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर हा बारा इडल्या झाले, दोन वाटीच्या मापाने आपल्या बारा इडल्या इथे तयार झालेल्या आहेत. फक्त बाजरी एक वाटी आणि नाचणी एक वाटी आणि बाकीचं एक एक चमच साहित्य घेतले. तर किती इडल्या आपल्या छान अशा भरपूर झालेल्या आहेत. दोन ते तीन माणसासाठी हे प्रमाण ठीक आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल, जशी माणसं असतील त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर पाहू शकता किती मस्त अशा आपल्या इडल्या दिसतसुद्धा आहेत. आता आपण इथे तीळ खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर इथे आपण सर्व करून घ्यायचं आहे डिशमध्ये. तर मी इथं पाहू शकता तीळ खोबऱ्याची चटपटीत अशी मी चटणी बनवलेली आहे. तीसुद्धा तिळाचं सुद्धा हिवाळ्यामध्ये खूप महत्त्व असतं, कारण ते सुद्धा उष्ण असतात, तर ते आपल्या शरीरासाठी खूप असं महत्त्वाचं असतं तीळसुद्धा. तर मी इथे तीळ खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घालून छान अशी चटणी आपली चटपटीत तयार झालेली आहे. तर बाउलमध्ये मी चटणी सर्व करून घेतलेली आहे आणि आता इडली आपण सर्व करीत आहोत. तर पाहू शकता खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक हेल्दी अशा ह्या इडल्या तुम्ही नक्कीच हिवाळ्यात बनवून खा. अगदी तांदळाच्या, कारण तांदूळ हा हिवाळ्यामध्ये जास्त करून खायचाच नसतो आणि सर्वजण तांदळाच्याच इडल्या बनवत असतात, कारण ते शुभ्र अशा दिसतात व पांढऱ्या शुभ्र म्हणून. पण हे दिसायला जरी लाल दिसत असले तरी खाण्यासाठी एकदम हेल्दी आणि आपल्या शरीरासाठी ऊर्जावान अशा असतात. त्यासाठी नक्कीच तुम्ही अशा इडल्या बनवून खा आणि नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा.
आणि नक्कीच बनवा. तर पाहू शकता असं मस्त आपलं इथे ताट तयार झालेलं आहे. तर आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ते थोडीशी आपण चटणीवरती आणि बाजूला ठेवणार आहोत सर्व करण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर ठेवलेली आहे. आणि आता पाहू शकता किती सॉफ्ट असे झालेले आहेत. पहा किती अगदी स्पंजी अशा झालेल्या आहेत, अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा ह्या इडली आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. किती सुंदर अशा झाल्यात. तर नक्कीच तुम्ही हे तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much.